नमस्कार, मी bhimraokadalepatil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येण्यानं शिवसेना आणि मनसेमध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि ठाकरे बंधूंचं वादळ मुंबईमध्ये जोरदार धडकणार आहे आणि त्या वादळापूर्वीची शांतता म्हणजे एकनाथ शिंदे गटामध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. भाजप एकनाथ शिंदे गटामध्ये अस्वस्थता, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, अनेक वर्षापासून म्हणजे जवळपास 18 वर्षानंतर राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकाच मंचावरती एकत्र येत आहेत आणि ते म्हणजे मराठीच्या मुद्द्यावरती. आज 18 वर्ष झालं राज ठाकरे हे शिवसेनेतून बाहेर पडून महाराष्ट्र निर्माण सेनेच्या सेना निर्माण केलेल्या दिवसाला त्यांनी बाळासाहेबांची तसंच उद्धव ठाकरेंची साथ सोडून स्वतःचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष प्रस्थापित केला. आणि बघा, महाराष्ट्रामधून मराठी माणसाचं खच्चीकरण होताना दिसू लागलेले, तसंच मुंबईमध्ये मराठी माणसाच्या अस्मितेला धक्का सरकारकडून, महायुती सरकारकडून पोहोचवला जातोय असं म्हणून, त्याचबरोबर मुंबईतला मराठी माणूस संपण्याच्या मार्गावर आहे आणि महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीचा जो निर्णय आहे महाविकास यांचा महायुतीचा, त्या निर्णयाला विरोध म्हणजे जरी निर्णय मागे घेतला असला तरी सुद्धा दोघं भाऊ एकत्र येऊन मुंबईमध्ये शक्ती प्रदर्शन करतायत. त्याच मराठीच्या मुद्द्यावरती हे दोघं भाऊ राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे तब्बल 18 वर्षांनी एकत्र आलेले आहेत. आता मुंबईमध्ये त्यांचा भला असा मोठा विजय कार्यक्रम म्हणायचं, एकंदरीत मोर्चा आता तो रद्द केला आहे आणि विजय कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. आणि बघा, आता या कार्यक्रमाला मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेचे असंख्य कार्यकर्ते तसेच पदाधिकारी सगळे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचा टीजर लॉन्च करण्यात आलेला आहे, तर कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू आहे. संजय राऊत तसंच मनसेचे संदीप देशपांडे असतील किंवा मनसेचे इतर नेते आणि शिवसेनेचे सगळे नेते हा कार्यक्रम भला मोठा असा बलाढ्य करण्याच्या कामाला लागलेले आहेत.
मात्र आता एकनाथ शिंदे गटामध्ये फार मोठी अस्वस्थता पसरलेली आहे. भारतीय जनता पक्षामध्ये देखील अस्वस्थता पसरलेली आहे. राज ठाकरे जर निवडणुकीमध्ये वेगळे लढले तर मात्र भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा फायदा होतो हे आपल्याला वारंवार दिसून आलेलं आहे. परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत यामध्ये मुंबई महापालिका, ठाणे महापालिका असेल, नाशिक महापालिका, पुणे म्हणजे ह्या ज्या सगळ्या महापालिकेमध्ये शिवसेना आणि मनसेचा फॅक्टर जोरदार दिसणार आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मतं मात्र ठाकरे आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची मतं जरी एकत्र आली तर मात्र भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जोरदार फटका असा बसणार आहे. म्हणजे मुंबई महापालिका ताब्यात घेणं हे भारतीय जनता पक्षाचं स्वप्न आहे आणि या स्वप्नाची धुळधाण होताना कुठंतरी दिसते. म्हणून कुठल्याही मार्गाने मनसेवर आणि शिवसेनेवर टीका करण्याचं एकही संधी भारतीय जनता पक्षाचे नेते तसंच शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेते सोडताना आपल्याला दिसत नाहीत. परंतु एकच की मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचं जे वादळ आहे हे वादळ मात्र मुंबईसह महाराष्ट्राभर जोरदार घोंगवायला सुरुवात झाली हे तितकंच खरं. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी bhimraokadalepatil, BKP Marathi, Indapur, Pune.